नमस्कार, Khabar 24 तासमध्ये मी दिनेश पाचघरे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आपण आहोत शहापूर शहरातील पंचायत समिती कार्यालयाच्या आवारामध्ये आणि आज ह्या पंचायत समितीला नवनिर्वाचित राष्ट्रवादीचे खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांनी भेट दिलेली आहे. ते या ठिकाणी शहापूर तालुक्यातील मान्सूनपूर्व जी काही परिस्थिती त्याचा आढावा ह्या अधिकाऱ्यांमार्फत घेत आहेत आणि या संदर्भात ते आज शेतकी भवन येथे त्यांनी बैठक बोलवलेली आहे आणि आज ही बैठक आता सुरू झालेली आहे. आपण पाहिलं तर बाळ्यामामा यांना भेटायला अनेक कार्यकर्ते आलेले आहेत. काही अनेक नागरिक आपल्या समस्या घेऊन निवेदन देण्यासाठी आलेले आहेत. आता जर पाहिलं तर पंचायत समितीच्या कार्यालयाच्या आवारामध्ये मोठी गर्दी समर्थकांची आणि नागरिकांची झालेली पाहायला मिळते. शहापूर तालुक्यात मागील काही दिवसांपासून मुसळधार पाऊस कोसळतोय आणि कालच पूर परिस्थिती झाली. एकंदरीत ह्या सर्व समस्यांचा आढावा घेण्यासाठी खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांनी शहापूर पंचायत समितीला भेट दिलेली आहे. काही वेळापूर्वी त्यांनी आसनगाव येथे रेल्वे ब्रिजची देखील पाहणी केली आणि आत्ता ते पंचायत समितीच्या दालनामध्ये गटविकास अधिकाऱ्यांच्या दालनामध्ये ते आज येथील अधिकाऱ्यांची ही भेट घेऊन त्यांच्याशी संवाद साधत आढावा घेत आहेत शहापूर तालुक्यातील परिस्थितीचा आणि बहुसंख्य कार्यकर्ते हे समस्यांचे निवेदन घेऊन शहापूर पंचायत समितीमध्ये बाळ्यामामा म्हात्रे खासदार यांना भेटायला आलेले आहेत. आपल्याला पाहायला मिळते की प्रचंड गर्दी या ठिकाणी झालेली आहे, या ठिकाणी झालेली आहे.